टाळी कुणासाठी वाजवायची? टाळी का वाजवायची? टाळीने आमचा स्वतःचा काय फायदा आहे? हे जोपर्यंत आम्हाला स्वतःला कळत नाही तोपर्यंत या टाळीचा वापर आपण करत नाही. आम्हाला सगळ्यांना मुलांनी आणलेलं आहे आणि तुम्हाला फक्त असं बसायला आणलंय. पण आमच्यासाठी टाळी नको, टाळी स्वतःसाठी आहे. तुम्हाला भगवंताने प्रत्येकाला एक देह दिलाय, 3.5 हाताचा. त्या देहाला चार दिशा आहेत. डोकं आणि पाय पूर्व पश्चिम आहे, दक्षिण आणि उत्तर दोन हात आहेत. बाबांनो, संपूर्ण शरीराच्या रक्तवाहिनीचा शेवटचा पॉइंट म्हणजे हाताची बोटं आणि पायाची बोटं आहेत. त्याच्या पुढे रक्तवाहिनी जात नाही, पुन्हा रिव्हर्स आम्हाला ब्लड सप्लाय करते, त्याला पॉइंट म्हणतात. आणि त्याचे उगम जे आहेत ते हाताचे तळवे आणि पायाचे पंजे आहेत. संपूर्ण शरीरामध्ये रक्ताभिसरण होण्यासाठी आणि ते समान रक्ताभिसरण होण्यासाठी आमच्या पायाच्या पंजांचे जे उंचवटे आहेत ते कमीत कमी दिवसातून 1000 पाऊल जर आम्ही चाललो बिन चप्पलचं, तर त्या पॉइंटला वाळू, दगड, माती, रेती, गवत, घासपूस याचा जेव्हा दाब पडतो, स्पर्श होतो, तेव्हा संपूर्ण शरीरातलं रक्ताभिसरण समान प्रक्रियेमध्ये सगळ्या शरीरामध्ये सप्लाय होत असते. पण आज स्वयंपाकघरात सुद्धा आम्हाला स्लीपर शिवाय आपण जात नाही. बिन चप्पलचं रस्त्यावर केव्हा चालायचं? आणि चालणं अधिक तर नाहीच आहे, कारण 2 व्हीलर, 4 व्हीलर, खुर्ची आणि कॉट, डायनिंग टेबल शिवाय तर आम्ही खाली बसत नाही. चालणं विसरलोय.
पण कमीत कमी भगवंतांनी दिलेले हे दोन हात आहेत. ह्या पॉईंटचे उगम हे तळवे आहेत. ही दक्षिण आणि उत्तर, नॉर्थ अँड साऊथ या दोन दिशा जर एकामेकावरती आदळल्या तर ह्या ॲक्युप्रेशरने संपूर्ण शरीरातलं रक्ताभिसरण समान प्रक्रियेमध्ये ठेवण्यासाठी या टाळीची आम्हाला मदत होत असते. आणि हे रक्ताभिसरण जर समान असेल तर बाबांनो अटॅक येणार नाही, शुगर वाढणार नाही, कमी होणार नाही, BP होणार नाही, लो हायचा प्रश्न राहणार नाही. मग ही जर क्लिअरिटी पाहिजे असेल तर दिवसातून सकाळ सूर्योदयाच्या वेळेला आणि सूर्यास्ताच्या वेळेला कमीत कमी हात मोकळे करून आपण 10 मिनटं जर टाळी वाजवली, म्हणतील उद्यापासून लोक काही येड लागले का ह्या लोकांना, म्हणू द्या, पण कमीत कमी आपल्या शरीराचं मेंटेनेट आणि ब्लड सर्क्युलेशन समान ठेवण्यासाठी ही टाळी 10 मिनटं जर आपण सलग वाजवली तर संपूर्ण शरीरातला योग साधनेतला एक उच्चांक प्राणायाम आपण त्या टाळीबरोबर करू शकतो. कारण टाळी नुसती वाजत नाही, त्याच्याबरोबर मुखातून नामस्मरण यावं लागतं. आणि म्हणून प्राणायामासारखा उच्च उच्च व्यायाम ज्या गायनामध्ये आहे, त्या नामस्मरणामध्ये आहे, ज्या ओंकारामध्ये आहे, तो ओम जय हरी हे शब्द जे आहेत ते आमच्या नाभीतून येत असतात. हे नुसतं गळ्यातून वरवरचं नसतं. आणि म्हणून स्वराची जी बांधणी आहे ती ओंकारापासून आहे. आणि ओंकार हा शब्द जेव्हा आपण उच्चारतो तेव्हा बेंबीला ताण पडत असतो. कशाही पद्धतीने ओंकारचा उच्चार करा, आमच्या गळ्यापेक्षा बेंबीतून त्याचा उच्चार होत असतो. आणि म्हणून बाबांनो, या ओंकाराच्या नावाने उद्यापासून आपण नियमित सकाळ संध्याकाळ सूर्य उदय आणि सूर्यास्ताला खडखडून हात मोकळे करून टाळी वाजवा. सगळ्यातला चांगला उत्तम व्यायाम. त्या टाळीबरोबर तुमचे गॅसेस, पित्त, हे शोल्डर यांना ॲटोमॅटिक व्यायाम मिळतो. आणि म्हणून मोकळा हात करून टाळी वाजवायची आहे. आता सुद्धा ज्याला हात असतील त्यांनी टाळी वाजवायची, नसेल त्यांनी आपले स्पेअर पार्ट तसेच ठेवायचे.
उद्या सकाळी उठल्यावर असं झालं तर माझं नाव घेऊ नका. आणि म्हणून असं होऊ नये म्हणून जेव्हा विठ्ठल नामघोष होतो तेव्हा आपले हात हातावर पडलेच पाहिजे. ही एक आमची शरीरातली आत्मिक लय असते आणि त्या लयीला आपण जागृत करणं म्हणजे आत्मतेजाच्या या आत्मदिव्य समर्पणाच्या आपण परमेश्वराला समर्पित करणाऱ्या त्या आरतीचा, त्या दीपाचा आमच्या आत्म्याशी खूप जवळचा संबंध असतो. आणि म्हणून आरतीतलं निरंजन जे आहे ना ते त्या ताटात नाही आहे, ते आमच्या आत आहे. आणि ही निरंजन ज्योत माझ्यातली सतत तेवत राहावी हे आरतीचं प्रमाण गणपती उत्सवाच्या निमित्ताने आपण आपल्यात जागृत करायला पाहिजे. हा संकेत या उत्सवातला आध्यात्मिक बेस शास्त्रीय आणि बाबांनो सामाजिक जीवनाशी जोडणार आहे. जेव्हा मी चांगला असतो तेव्हा समाज माझ्याशी जोडलेला असतो, पण मी जेव्हा खचून जातो मग तो परिस्थितीने असो, शारीरिक असो, मानसिक असो, त्यावेळेला लोक आमची स्वतःची सुद्धा खूप लांब जातात. तेव्हा समाजाला सुद्धा आम्हाला जर आमच्या जवळ ठेवायचं असेल तर संपूर्ण मेंटेनन्स आमचा स्वतःचा पाहिजे. रडणाऱ्या चेहऱ्याकडं कोणी बघत नाही हो. हसणारा चेहरा असेल तर माणूस लांबचा जवळ येतो. काय प्रसन्न आहे नाही का, काय हसत असते नेहमी. बाबांनो, जगायचं आहे, जीणं जगायचं आहे. जन्म आणि मरण यातलं खरं जीवन जे आहे ना तेच तर जगणं आहे. मग रडत तरी जगायचं आहे, हसत जगा ना, हसत जगा. आणि म्हणून विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो तुझा नमो नमो, तुझा नमो नमो, हो नमो नमो
ओंकार स्वरूपा तुझा नमो नमो, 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 ओंकार स्वरूपा.
ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथाच्या नाथा तुझ नमो नमो माय बापा. गुरुकृपाथना तोडिया बंधना माया मोहा, मोहदाळा माझे कोण निरशील, तुझा वीण दयाळा सद्गुरुराया. हो तुझा नमो नमो, तुझा नमो नमो, हो नमो नमो.
ओंकार स्वरूपा तुझा नमो नमो, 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 ओंकार स्वरूपा.
अहो सद्गुरुराया माझा आनंद सागर आणि त्रैलोक्याधार गुरुराव, गुरुराव स्वामी असे स्वयंप्रकाश आणि ज्या पुढे उदास चंद्र रवी, रवी शशी अग्नी नेणती ज्या रूपा, स्वप्रकाश रूपा नेणे वेद. हो तुझा नमो नमो, तुझा नमो नमो, हो नमो नमो.
ओंकार स्वरूपा तुझा नमो नमो, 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 ओंकार स्वरूपा.
पर एका जनार्दनी गुरु परब्रह्म, एका जनार्दनी गुरु परब्रह्म आणि तयाचे परिणाम सदा मुखी. एका जनार्दनी गुरु परब्रह्म आणि तयाचे परिणाम सदा मुखी. हो तुझा नमो नमो, तुझा नमो नमो, हो नमो नमो.
ओंकार स्वरूपा तुझा नमो नमो, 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 ओंकार स्वरूपा.
श्री ओंकार स्वरूप गणेश आणि गुरुवरांना वंदना करून ज्या विषयाची वाटचाल आपण निवडली ती वाट आहे गुरु घरी जाणारी. गुरु करण्याची व्याख्या मला एकच माहीत आहे, रुपये 2 रुपयाची तुळशीची माळ संतांच्या हातून आपण गळ्यात टाकली की बहादर अगदी कॉलरच्या बाहेर, पदराच्या बाहेर माळ काढून गावभर मिरवतं. काय झालं मामा, आषाढी वारीला माळ घालून आलं, पण श्रावण महिना सुद्धा टिकली नाही.
नाही, बिन संकोच टाळी वाजवायची तर वाजवा, पटलंय तर कशाला ना करायचं. का हो मामा, मागच्या महिन्यात माळ लय चमकत होती. नाही म्हणले ताई, पोरीला पंचमीसाठी आणायला गेलतो, पाहुण्यांनी एवढा आग्रू केला, लावली गळ्यातली काढून खुंटीला. त्या खुंटीला अडकवली काय आणि या खुंटीला अडकवली काय, काय फरक पडतो? आपण माळ फक्त अडकवायचं काम केलेलं असतं. माळ अडकवायची नाही, माळ घालायची. आणि घातली तर ती नीट घातली पाहिजे, कारण टिकली पाहिजे. आणि ही टिकण्यासाठी ज्या विषयांचा त्याग करावा लागतो तो त्याग आहे काम, क्रोध, मद, मत्सर, माया, लोभ, अहंकार, कल्पना. या विषयाने गांजलेली आमची वासनाधीन प्रवृत्ती आम्हाला व्यसनाधीन करते. तिचा त्याग करायसाठी मनाची माळ तयार व्हावी लागते. बाबांनो, मनाची माळ तयार झाली तर वरची टिकते, आणि वरची टिकली तर आमचे संत सांगतात, येड्या माळ घातली टिकली आहे, पण कमीत कमी नियमाचं पालन कर. पहिला नियम आहे एकादशी केली पाहिजे. एकादशी आम्ही एकादशी करतो, 2 किलो साबुदाण्याची खिचडी, 4 डझन केळं दिवसभर चोपतो आणि गावभर सांगत सुटतो आज एकादशी, उपवास आहे उपवास. येड्या, एकादशी आणि उपवास कशाला म्हणतात? तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी. अरे उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे अस्तित्व. तुझं तुझ्याजवळ अस्तित्व आहे पण तुला दिसत नाही, तो उपवास कसला? आणि खिचडी केळं एकादशी नाही. दश इंद्रियांना एका पाशी आणणं म्हणजे एकादशी आहे. ही एकादशी कळली तर आमचे संत सांगतात, आळंदी पंढरीची वारी कर. आम्ही वारीला जातो, किलो किलोचे टाळकरी वार टाळ गळ्यात घालून दिंडीमध्ये मस्त शिस्तबद्ध चालत असतात. पण आमच्यासारखं कोणीतरी मधी शिरलं त्या दिंडीत तर हा किलोचा टाळ त्याच्या टाळक्यात टाकल्याशिवाय सोडत नाही. बाबांनो, वार करायचा आहे दुसऱ्यावरती नाही, स्वतःच्या भरकटलेल्या इंद्रियांवरती ज्याला वार करता येतो तो वारकरी आहे. वारीला नाही गेला तरी चालेल.
पण इंद्रिय ताब्यात ठेवणं हे वारकऱ्यांचं ब्रीद आहे. असा वारकरी होणं आम्हाला वारी शिकवत असते. आणि मग अशी वारी कळली की आमचे संत सांगतात, ठाईचे बैसोनी कर चित्त आवडे अनंत आळवावा. जागेर बस तू पण बाबा, हात काय करू नको आणि पारायण कर. आम्ही पारायण करतो, व्यासपीठ चालक मुखोद्गत वाचन करत असतात आणि समोर बसलेली मंडळी फक्त ग्रंथावरून बोटं फिरवत असते. सातव्या दिवशी रेशमी कापडात ग्रंथ बांधून एकदा शोभायात्रा मिरवून आली आणि फळीवर ग्रंथ नेऊन ठेवला की पुढच्या वर्षी सप्त्यातच उघडायचा. पण गावभर सांगत सुटतंय, 108 पारायण केली ताई, 108. येडे, एक ओवीचा अर्थ कळलाय काय? एक ओवीचा अर्थ मी बोलत नाही, नामदेव महाराज सांगतायत की एक तरी ओवी अनुभवावी. अनुभवासाठी ग्रंथ आहेत. ग्रंथ संपले तर छापखान्यातून पुन्हा छापता येतील, कॉम्प्युटरमधून एखादी प्रत काढता येईल, गलेला पानांची झेरॉक्स कॉपी करून पुन्हा बाइंडिंग करून ठेवता येईल. वेड्या, तुझ्या आयुष्याची प्रत 100 पानाचा हा ग्रंथ तुझ्या ताब्यात दिलाय, हा जर संपला तर कोणताही छापखाना, कोणताही कॉम्प्युटर आणि कुठलाही झेरॉक्स मशीनचा कारखाना जगात निघाला नाही. आमची प्रत पुन्हा आम्हाला मिळेल, कुठेही मिळणार नाही. फार छोटं मोठं काम केलं असेल दातृत्वाचं तर एखादा डिजिटलचा कटआउट लागेल, त्याच्याही पलीकडं आणखीन मोठं एखादं दातृत्वाचं काम केलं असेल तर कोणत्या तरी धातूचा पुतळा उभा होईल तुझा बाबा, पण तुझी चालती बोलती प्रत तुला पुन्हा कुठेही मिळणार नाही आहे. आणि म्हणून आयुष्यातली गेलेली पानं उलटून तुला वाचता येणार नाही, पण उरलीत तेवढ्याच तरी कमीत कमी तू पारायण कर. म्हणून सावधान, अरे सावधान, आणि बोला सावधान सावधान, ओ सावधान,
सावधान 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 सावधान.
ओ सावधान, सावधान, आयुष्याची झाली तुझ्या पारायण, आयुष्याची झाली पारायण, बोला तुम्ही बोला वाचे नारायण, बोला तुम्ही बोला वाचे नारायण, बोला तुम्ही बोला वाचे नारायण. सावधान
सावधान सावधान सावधान सावधान सावधान सावधान सावधान
सावधान सावधान सावधान, आयुष्याची झाली तुझ्या पारायण. आता बोला तुम्ही बोला वाचे नारायण. कधी नारायण बोलशील वेड्या? खेळता खेळता 10 वर्ष वय तुझे कधी निघून गेलं कळलं नाही. हे 10 वर्षे बालपण, 20 वर्षे तारुण्यपण, अंगी तुझ्या सुटला रे मदन. आणि मग कैसा तू सावधान. दादा या पचरंगाच्या वाटा, 25चा गर्व मोठा, आई बापा संगे तंटा, आणि बायकोचा प्रेम की रे मोठा. जी हुजूर. मग सावधान सावधान
सावधान सावधान सावधान सावधान सावधान सावधान सावधान सावधान सावधान सावधान सावधान.
मग तिसाची होय भरती, तिसाची होय भरती, कन्या पुत्र तुला प्राप्त होती, आणि त्याचीच पुढे तुला करे भ्रांती. नकळे शिवस्वरूपाची कीर्ती. आता तू आला 40, तुझ्या डोळा लागली 40, आणि जवळ सोनी कोणी बाबा तुला दिसेना या नयनी. मग 50ची होय भरती, हालू लागल्या तुझ्या दाताच्या पंगती, आणि श्याम शुभ्र केस तुझ होती बाबा, तुला म्हातारा की रे म्हणती. मग सावधान सावधान
सावधान सावधान सावधान सावधान सावधान सावधान सावधान सावधान सावधान सावधान सावधान.
मग साठीची बुद्धी नाटी, साठीची बुद्धी नाटी, हाती घेऊन या काठी, आणि वसा वसा लागतसे पाठी बाबा, तुला हसतात ही लहान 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 पोरटी. मग 70च्या विवेंचना, तुला जागा बसलेला उठवेना, आणि उठल्याने चालवेना, अरे चालल्याने बोलवेना. मग 4-20 मिळून 80, तू झाला किरे दाही दिशी, आणि जैसी जळाविन मच्छी तैसा होशी विशी. इथपर्यंत म्हातारे लय पळतंय, असं वाटतंय मी अजून 15 वर्षाचं पोर आहे. किती वाडं गुडं बंगलं गाड्या नातवंड परतोंड खापरतोंड सगळं गडगंज. पण या वयातल्या म्हाताऱ्याला ताट भरून जेवण नाही. हे खाऊ नका, ए डायबिटीस होईल, ते पिऊ नको, ब्लड प्रेशर वाढल, इकडं थुकू नको, इकडं तंबाखू चोळू नको. समोरच्या बैठकीत म्हातारड्या तुझं काय काम नाही. मागच्या अडगळीमध्ये स्टोर रूममध्ये पोतकाट टाकले, गपचूप गुमान पडून राहायचं. आमचा प्रपंच कसा करायचा आम्हाला कळतोय, तुझ्या सल्ल्याची गरज नाही, सगळं संपलंय. म्हणून नवा पुढे दिले पूज्य, ते तेच संपले तुझे गुज्ज. अरे तू घे म्हणशी माझ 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 माझ, पण आता कोणी नाही रे तुझ. मग हा राजहंस उडोनी गेला, देह तुझा कोरडा पडला. अरे जन म्हणती मेला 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 मेला. आता कसं सांगू मामी, आणि म्हातारा मेला रे मेला,
म्हातारा मेला रे मेला, म्हातारा मेला रे मेला, म्हातारा मेला रे मेला.
आता कसं सांगू मावशी, कसा माझा राजा वाड्यात आला तर कमराच्या किल्ल्या खळा खळा वाजायच्या. कसं सांगू भिकाजी वाणी, 5 तोळ्याचं लॅकीट हेलोजन मध्ये कसं चळा चळा चमकत होत म्हणून सांगू. पाण्याचा तांब्या हातात देताना वाणी ताई कशी हिऱ्याची अंगठी सोबत होती ग बाई. लोकाला कळतं म्हातारी कुणाला रडती, अंगावर काय सुद्धा ठेवीत नाहीत बाबा. कडदोड्या सहित किल्ल्या काढून लेकाला सुपूर्द करतात, गळ्यातलं लॅकेट काढून बायकोच्या वटीत टाकते, ती रडू नको का बस. अंगठी निघत नाही, कापून काढतात, पण त्याच्या अंगावर काय सुद्धा जाऊ देत नाही. असलीच तुळशीची माळ तर एखादं वारकरी म्हणते असू द्या, लाकडाबरोबर जळून जाईल, राहू द्या. आणि नसली तरी बाबांनो काड्यासहित तुळशीची पानं त्या मेलेल्या मुर्द्याच्या तोंडात कोंबत्यात, ते मरून 12 तास झालेलं असतं.
त्याचं तोंड उघडत नाही तरी ही कोंबत्यात. आता मला सांगा, आयुष्यभर ज्यांनी तुळस कधी बघितली नाही, त्या तुळशीच्या कुंडीत कधी त्याने तांब्यावर पाणी ओतलं नाही, असल्या माणसाच्या मेल्यानंतर तोंडात तुळस घातल्याने ती काय पवित्र होणार आहे काय? मी तर म्हणते ज्याने आयुष्यभर कोंबड्या कापू कापू खाल्ल्या, बाटल्या फोडल्या, असल्या माणसाच्या मेल्यानंतर तोंडामध्ये कोंबड्याची पंख कोंबावी, काही गरज आहे का तुळस घालण्याची?